नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, मी दिग्रसच्या एम एस सी बी ऑफिसमध्ये आलेला आहो. विद्युत वीज वितरण कार्यालयामध्ये आलेला आहो. वीज वितरण कार्यालयाचा भोंगळा कारभार चालू आहे मित्र. त्यांना तीन निवेदन दिले, तीन निवेदन वाणी साहेब असताना वाणी साहेबाला तीन निवेदन दिलेले आहे. बोबडे साहेबाला तिकडे निवेदन दिले. बोबडे साहेब म्हणतात ते वाणी साहेबाकडे जबाबदारी, आमच्याकडे जबाबदारी नाही. मित्र, जुने मीटर काढून नवीन मीटर बसवलेले आमच्या भागामध्ये, विठ्ठल नगरातल्या पूर्ण दिग्रस काही काही भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ते स्मार्ट मीटर म्हणून आहे. तो एवढं स्पीडनं मीटर धावते, भयंकर स्पीडनं धावते, त्यामुळे न परवडणारं मीटर आहे तो. सर्वसाम घरगुती मीटर न परवडणारा आहे तो. कंपनी फॅक्टरी आणि याचा याले लावण्यासाठी मीटर आहे म्हणतात, ते आमच्या घरगुती मीटर नाही आहे. पाच सहा पटीनं स्पीडनं धावते मित्र होते मीटर, त्यामुळे न परवडणार आहे. त्यांना निवेदन दिलेलं आहे. बोबडे सरला म्हटलं तर बोबडे सर म्हणतात आमच्याकडे नाही आहे, ते वाणी साहेबाला भेटा. बोबडे सरने एका देशमुख साहेबाचं, यादव देशमुख साहेबाचं मीटर, जुनं मीटर लावण्याची परवानगी दिली होती तोंडी. त्या देशमुख साहेबांनी जुनं मीटर लावलं म्हणतात आणि त्यांनी वाणी साहेबांनी त्यांना शोकास दिली बोबडे साहेबाला की बाबा तुम्ही तुम्हाला कोणा अधिकार दिले मीटर लावण्याचं? मग हे जीवघेणे मीटर लावता का तुम्ही? गरीबाच्या गरीबाचा जीव चालला ना तो त्या स्मार्ट मीटरनं पाच पटीनं धावते. सातशे रुपयाचं बिल साडेतीनशे अठ्ठावीसशे बिल येऊन राहिलं. काय साडेतीन हजार सत्तावीसशे अठ्ठावीसशे बिल येत आहे. किती म्हणजे हा मनमानी कारभार चालू आहे. म्हणून स्मार्ट मीटर आला महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण विरोध आहे आणि ते लावायला पाहिजे नाही. ते घरगुती मीटर नाही आहे, म्हणून त्या तो मीटर ताबडतोब काढून आपला जुने मीटर लावण्यात यावे. आणि या ठिकाणी आमच्या विठ्ठलनगरमध्ये जे तारात तार फसलेला आहे झाडामध्ये झाडामध्ये लिंबाच्या झाडामध्ये, गोंदीच्या झाडामध्ये ते तार फसलेलं आहे, त्यांच्याबद्दल अनेकांना सांगितलेलं आहे, अनेक तक्रारी दिलेल्या आहे. त्यामुळे लाईनचा लपंडाव चालू आहे. पाच पाच दहा दहा मिनिट जशी हवा हवाचा स्पीड वाढला, हवेचा स्पीड वाढला की लाईन जाते, आणखीन दहा मिनिटात येते, आणखीन पंधरा मिनिटात येते. काय लागलेलं आहे, लावलेलं आहे? तुम्ही दरवर्षी झाडाची झाड कटाईचे किती बिल काढतात? लाखो रुपये बिल काढता ना हो. मग ते झाड कटाई कुठं आहे? ते झाड कटाई करता की नाही तुम्ही? तुम्हाला सांगितलं वारंवार, हे साहेब म्हणते त्याच्याकडे जा, ते साहेब म्हणते शहर विभागाकडे का. काय लावलंय तुम्ही टाळम टोली इकडला तिकडं तिकडं फुटबॉल करून आले का जनतेचा तुम्ही ग्राहकांचा? सांगायचं तात्पर्य, वाणी साहेब असो की बोबडे साहेब असो आणि कोणते साहेब असो, तुम्ही ग्राहकाला त्रास दिला नाही पाहिजे. ग्राहक ग्राहक आहे म्हणून तुम्ही या ठिकाणी तुम्ही जनतेचे सेवक आहात. तुम्ही शासनाचे जरी ठेकेदारी पद्धतीने जरी गेला असेल तरी तुम्ही जनतेचे सेवक आहात. जनतेचे सेवक असल्यामुळे तुम्हाला पगार आहे का? कमी पगार नाही ना, त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही. तुम्ही सेवा करा जनतेची आणि जे मीटर पाहिजे तेच लावा, मनमानी करू नका. आपापल्या मनमानी कारभारामुळे जनतेचं ग्राहकाचं नुकसान होत आहे. आणि त्या विठ्ठलनगरातल्या झाडामध्ये, जे लिंबाच्या झाडामध्ये आणि तुमच्या गोदनीच्या झाडामध्ये जे तारं फसलेले आहेत, हे व्हिडिओ टाकलेला आहे, काल व्हायरस केलेला आहे. ते झाडं प- फसलेल्या डांगा त्याच्यामध्ये, त्यामुळे लाईन जात आहे. त्यांचाही ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावे. वाणी साहेब उपअभियंता, बोबडे साहेब उप सहाय्यक अभियंता यांना विनंती करण्यात येत आहे, हे ताबडतोब कामे करा. चांगले राहा, चांगले राहू द्या, व्यवस्थित राहा, तुमच्या ड्युट्या तुम्ही पार पाडा. अहो, तीन अधिकारी पाहिजे दिग्रसमध्ये, एक तहसीलदार, एक ठाणेदार आणि एक पाहिजे मुख्य अधिकारी. हे जर व्यवस्थित असले सगळे व्यवस्थित राहतात. हे एम एस बी फेम एस बी तहसीलदाराच्या अंडरमध्ये सगळं. तहसीलदार जर व्यवस्थित चालला ना आणि ठाणेदार व्यवस्थित चालला, सगळं गाव जागेवर राहते, तालुका जागेवर राहते, सांगायचं तात्पर्य. आणि काय काय तुम्ही असे पाळी आणता हो? तुम्ही जनतेला त्रास देऊ नका. जनते हा जनता आहे म्हणूनच तुम्ही हा जनतेचे सेवक म्हणून हा तुम्ही. त्याला काय म्हणतात ना, तुम्ही अधिकारी असो की कर्मचारी असो, तुमची ड्युटी तुम्ही केली पाहिजे आणि जनतेला होतापर्यंत त्रास दिला नाही पाहिजे. आणि त्या आमच्या स्मार्ट मीटर हा जीवघेणे मीटर आहे, स्मार्ट मीटर ताबडतोब काढण्यात यावे असे तुम्हाला अ, आव्हान देण्यात येत आहे. नाहीतर जनतेला रस्त्यावर उतरावे लागेल, जन आंदोलन छेडावे लागेल, याची कृपया नोंद घ्यावे. याची तक्रार उपविभागीय अभियंता अ, वाणी साहेब दिग्रस विद्युत कार्यालय आणि तहसीलदार दिग्रस आणि अ, उपविभागीय अधिकारी पुसद, जिल्हा अधिकारी कार्यालय यवतमाळ, विभागीय आयुक्त अमरावती, महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव सचिवालय मंत्रालय मुंबई इत्यादी ठिकाणी काल कालच्या ता- तारखेमध्ये तक्रारी झालेल्या आहे. वाणी साहेबाला दिलेल्या आहे तीन तक्रारी, याच्यावर ताबडतोब कारवाई झाली पाहिजे असे आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.